पांडुरंग. ज्या मुखातून परमेश्वराचं नामस्मरण होतं तो देह पवित्र आहे. ज्यांच्या कानावरती ते नामस्मरण पडतं तोही देह पवित्र आहे. एवढे सामर्थ्य या नामामध्ये आहे, नावामध्ये आहे, परमेश्वराच्या ध्यानामध्ये आहे. आता ध्यान या शब्दाचे अनेक समानार्थी शब्द आहेत. ध्यान स्मरण करणे, ध्यान लक्ष, ध्यान म्हणजे लक्ष, ध्येय. आणि महिला म्हणतात काही हे आमचं ध्यान आलं, ते एक वेगळं ध्यान आहे. अशा अनेक ध्यानाचे अर्थ आहेत. पण त्या त्या संतांनी ज्या एकरूपतेनं परमेश्वराचं ध्यान केलेलं आहे, परमेश्वर त्यांच्या त्या भक्ताच्या त्या भावेचा भुकेला आहे, तो धावून आलेला आहे. आणि मग या संपूर्ण सृष्टीचं, या संपूर्ण गोष्टीचं नियोजन करण्याकरता या सर्व संतांनी अवतार घेऊन आपल्या मानव प्रजातीला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे, भगवत धर्माचा मार्ग दाखवलेला आहे. असे अनेक संत महाराष्ट्राला होऊन गेले. ही संतांची भूमी आहे. महान पुरुषांचं राष्ट्र हा महाराष्ट्र आहे. असं या वैभवसंपन्न महाराष्ट्रात या संतांमध्ये शिर्डी निवासी साईबाबा, सर्व मानवतेला सर्व मनुष्य एक आहे, मानवताच हा धर्म आहे, सर्व धर्म समभावाचा मंत्र बाबांनी दिलेला आहे की आयुष्यामध्ये श्रद्धा ही परमेश्वरावर पाहिजे आणि संयम पाहिजे, सबुरी पाहिजे. श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र बाबांनी दिलेला आहे. बाबा नेहमी म्हणत, फाटके तुटके नेसतो रे, मन मानील तिथे बेसतो रे, वेड्या वेड्या परी दिसतो रे, पण ब्रह्मांड गिळून असतो रे. दास गणू महाराजांना बाबांच्या चरणावरती जेव्हा स्पर्श झाला तेव्हा ते गंगा वाहिली गेली. तिथे आपसूक त्यांच्या चारोळी उमटल्या. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा. मनातील भाव जागा होणं महत्वाचं आहे, तेव्हा परमेश्वर दर्शन आहे. हवा दिसते आपल्याला, दिसते का नाही, पण आपण काय करतो, माहिती आपल्याला ही हवा आहे, जाणवतं आपल्याला. तसं परमेश्वर आहे तो केव्हा जाणवतो, ज्याप्रमाणे दुधामध्ये दही आहे तर आहे, ते केव्हा दिसतं, दूध उसळल्यानंतर. तसं आत्मचिंतन केल्यानंतर, आत्मा तटवल्यानंतर परमेश्वराचं दर्शन होतं. पण तर आत्मा जागृत झाल्यानंतर परमेश्वराचं दर्शन होतं, नाही का? आणि ही किती सुंदर आहे लीला परमेश्वराची की सर्व संतांनी छान मार्ग आपल्या सर्वांना दिलेला आहे. या साईंच्या चरणी ही रचना आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत. बाबा नेहमी म्हणायचे, जो गाईन मज वाडे कोडे, मज चरित्र मज पोवाडे, तयाच्या मी मागे पुढे उभा सर्वची. ना मंदिर में ना मस्जिद में ना गुरुद्वार में ना चर्च में, है तो भगवान हर एक के दिल में सबका मालिक.